तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज आपल्याबरोबर आहे संस्कृती उर्फ सगळ्यांची लाडकी ससा. आणि ससा आज आपल्याला सांगणार आहे की तिने या पूर्ण जर्नीमध्ये काही शिकले आणि तिला कोणते कोणते नवीन अनुभव आले जे तिला सिटी लाईफमध्ये नाही आले.
काय काय शिकले म्हणजे एक पिटारा जर आपण काढला ना तर तो तसे मी 1000 पिटारे भरू शकते. एवढ्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्यात आणि अनुभव तर सगळंच अनुभव नवीन होतं. म्हणजे माझ्या आयुष्यात पूर्ण 180 हे या कार्यक्रमाच्या माध्यमात मला गोष्टी अनुभवायला भेटतात. तर सगळंच म्हणजे सकाळी उठण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत हर एक अनुभव नवीन होता आणि खूप छान होता, खूप वेगळा होता, आगळा वेगळा म्हणू शकतो. कारण की कुठे ना कुठे जे काय म्हणजे म्हणतात ना, पहिले जे संघर्ष वाटत होतं ना तेच हळूहळू एक सवय झाली आणि आत्ता एक आनंद वाटतो त्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये. तर थोडीफार जर गोष्टी सांगायचं असतील तर जेवणात नवीन नवीन जेवण खायला, नवीन नवीन पदार्थ खायला मिळाले जेवणात, तेच नवीन नवीन कपडेसुद्धा, आणि गावात जाऊन जे गावाचं प्रेम होतं ते अनुभवायला मिळालं. तेच नाही तर गावात जाऊन भरपूर नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाले, जे शेतीपासनं ते मातीचे <laughs> आम्ही घडे बनवलेत, तर सगळंच नवीन होतं. चूल ही कशी पेटवायची ही मी खूप सुंदररित्याने शिकून घेतली आहे. तर नक्कीच शहरात आपल्याला हे चूलची प्रथा परत आणायला हवी. आणि माझ्या घरी जागा नाही आहे, नाहीतर माझ्या घरीच मी चूल केली असती. तर या गोष्टीच्याबद्दल थोडी खंत आहे की यार एवढं छान चूल शिकली मी आणि शहरात ते येऊन मी नीटपैकी करू नाही शकत आहे.
सो ससा, तुला एवढ्या चांगल्या अनुभवानंतर महाराष्ट्र खूप मोठा आहे आणि महाराष्ट्रातली छोटी मोठी गावं तुला बघायला आवडतील का भविष्यात, आणि ती तुझे काही प्लॅन्स आहेत का भविष्यात जायचे?
हो नक्की. म्हणजे माझं गाव तर आहेच रायगडमध्ये, पण रायगडच्या पुढे मी दुनिया एवढी नव्हती बघितली. आणि मग आता वाई आणि बावधनचं एवढं सुंदर वातावरण असू दे किंवा गावकऱ्यांचं प्रेम असू दे, हे सगळं बघितल्यानंतर मला भरपूर अजून गाव बघायचे आहेत. आणि महाराष्ट्राची आपली जी रिच कल्चर आहे, जी रिच संस्कृती आपली, ती सगळीच एक्सपिरियन्स करून घ्यायची आहे की कसं काय काय अजून महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या गावाच्या भागात अजून काय काय नवीन आहे शिकायला आणि त्यांची संस्कृती कशी आहे, हे सगळंच मला जाणून घ्यायला खूप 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 आवडेल.
आता राईट नाव तू बावधनपासून खूप दूर आहेस आणि हा व्हिडिओ जर आपला बावधनपर्यंत जात असेल तर तू बावधनकरांना आता काय मेसेज देशील?
बावधनकर आणि माझे गावकरी, माझं गाव, माझं घर, खूप आठवण येते तुमची. नक्कीच तुम्ही सगळे काळजी घेत असाल आणि शेती पण खूप छान असेल. या वर्षीचं पीक म्हणजे खूप छान येणार आहे, तुम्ही काळजी नका करू. आणि बाकी सगळे तुमचं खूप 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 छान चाललं असेल ह्याची माझी प्रार्थना असते रोज. आणि मला माहिती आहे की मी आत्ता सध्या तिकडे नाही आहे, पण माझं प्लीज प्लीज माझं वेट करा, मी परत येते आहे. आपल्या बगाडात यात्रा आपल्याला बघायची आहे आणि भरपूर लोकांपर्यंत ती पोचवायची आहे. तर नक्कीच तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि माझ्यासाठी वेट करा.
आणि ॲज एक उत्तम इन्फ्लुएन्सर म्हणून म्हणा किंवा आता बावधनची क्वीन म्हणून किंवा तू त्या मुलींना काय जरा सजेस्ट करशील भविष्यासाठी?
मुलींनो, माझं एवढंच आहे, आपली जी संस्कृती आहे ती आपल्याला जपायला पाहिजे आणि ती जपण्याच्या सोबतच आपल्याला शिक्षणाला महत्त्व द्यायला पाहिजे. आपल्याला आयुष्यामध्ये जे जे काय मोठ्या गोष्टी जे काही करायचं आहे ते करण्यामध्ये स्वतःमध्ये एक आत्मविश्वास असला पाहिजे. तर मुलींनो, आपण एक जी स्त्री शक्ती आहे ती पुढे घेऊया. गावात स्त्री शक्तीचं जे महत्त्व आहे ते आपण दाखवून देऊया अख्ख्या जगाला आणि जी आपल्यामध्ये शक्ती आहे त्या शक्तीने पूर्ण जगामध्ये बदल घडवूया.
Thank you so much Sanskruti, तुझ्या मौल्यवान टाईम दिल्याबद्दल आणि भविष्यातसुद्धा आपण असंच भेटत राहू आणि तुझ्याकडून चांगले चांगले आपल्याला अनुभव घेत राहू. Thank you so much.
नमस्कार.